सांगली जिल्हा पोलीस दलाच्या वतीने होळी, धुलिवंदन व रमजान ईद या सणांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांमध्ये शांतता समिती, मोहल्ला कमिटी, पोलीस मित्र व प्रतिष्ठित नागरिकांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत पोलीस प्रशासनाने सण उत्सवांच्या काळात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घेण्याचे आवाहन केले. तसेच शासनाने घालून दिलेल्या सर्व नियमांचे पालन करून नागरिकांनी सण साजरे करावेत, असे निर्देश देण्यात आले. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर कोणत्याही प्रकारच्या अफवा किंवा भ्रामक माहिती पसरवू नये. जर अशा प्रकारे अफवा पसरवण्याचे प्रकार निदर्शनास आले, तर नागरिकांनी तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी कायदा व सुव्यवस्थेचे पालन करून सण उत्साहात व शांततेत साजरे करावेत, असे आवाहन सांगली जिल्हा पोलीस दलाच्या वतीने करण्यात आले आहे.